कोरोची ग्रामपंचायतीच्या दिव्याखालीच अंधारा, कर्मचाऱ्याच्या घरातच बोगस पाणी कनेक्शन. कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने नळ कनेक्शन थकीत पाणीपट्टी बिल असणाऱ्या नागरिकांचे नळ कनेक्शन कट करण्याचे काम जोरात सुरू आहे. परंतु दिव्याखाली अंधार असल्याचे आज उघडकीस आले असल्याची चर्चा सुरू आहे. एकीकडे तोंडे बघून कनेक्शन कट करत असल्याची चर्चा गावात रंगली असताना आज एका कर्मचाऱ्याच्या घरात चक्क बोगस 0.75 इंची कनेक्शन असल्याचे आढळून आले आहे. तर गावात चर्चेचा विषय बनला आहे. तर तो कर्मचारी थकीत बिल असणाऱ्या नागरिकांना अरेरावीची भाषा वापरून नागरिकांचे म्हणणे ऐकून घेत नसल्याचे बोलले जात आहे. आता त्याच्याच घरी बोगस नळ कनेक्शन मिळून आल्याने आता कोणावर अरेरावीची भाषा करणार असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. तर त्याच्या घरात बोगस कनेक्शन कसे आले व हे कनेक्शन किती वर्षापूर्वीचे आहे हा विचार करायला लावणारा भाग आहे व आणि कोणाला बोगस कनेक्शन दिले गेले आहे काय हे तपासणे गरजेचे आहे व त्यासह गावात कोणाला 0.75 इंची कनेक्शन दिले आहे काय हे सुद्धा तपासणे गरजेचे बनले आहे. एकीकडे कडक उन्हाळा व पाणी टंचाईने ग्रासलेले नागरिकांचे पाण्यासाठी होणारे अतोनात हाल, त्यात एकीकडे असले कर्मचारी असल्याने गावचे नुकसान होणारच अशी चर्चा सुरू आहे. असल्या कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई व कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावी अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. आता सरपंच आणि ग्रामसेवक काय कारवाई करणार याकडे गावचे लक्ष लागले आहे. कारण कठोर कारवाई केल्याशिवाय दुसऱ्या कर्मचाऱ्यांच्यावर त्याचा वचक बसणार नाही. अशाच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा N Marathi news.